माझ्या नावाची बदल.
बर.
माझं नाव आहे प्रेमाचं बाळ बेबड.
काय नाव आहे?
प्रेमाचं बाळ बेबड.
मित्र, प्रेमाचं बाळ बेबड.
काय रे म्हणा संडास ना डबड.
तुझ्या संडास सडबड आहे का मी?
मग माझं नाव प्रेमाचं बाळ बेबड आहे का?
काय नाव तुझं?
तुम्हाला मग सांगितलं वार बदल.
मित्रा, वेळ घेता कामा नाही, आपण कुंजवण्यात जायला पाहिजे.
हो. हा.
आणि तिची गवळण आहे मेळ्याची मालकीन, तिच्याशी आपण भेट घेऊ.
हा हा हा. चला मग.
हा, चल.
चला. आली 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 ना, आई कोण आली? संडास. आव म्हटलं नमस्कार.
दंडम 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 दंडम.
जकरा भाऊ कंडम कंडम येत म्हणे.
ए, कंडम कंडम नाही, ते काहीतरी बोलते भाषा दुसरी.
आव म्हटलं नमस्कार.
दंडम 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 दंडम.
जका ना हो कंडम कंडमच म्हटलं.
कंडम नाही म्हणत ते ना.
मग आव म्हटलं नमस्कार.
तिची भाषा.
दंडम दंडम दंडम.
तुला दंडम बिन कंडम इथंच असेल काय ते बरं तू. आव म्हटलं नमस्कार.
दंडम दंडम.
आव
बाई, बाईला बोलता येत नाही, बाई मुख्य आहे.
बाई ना येईल इथला दंडमन कंडम म्हणजे काय येईल, दुसरं काही येत नाही का? बरं येईल बोलती करू का मग मी?
मग बोल बोलते का?
बरं बाई जाऊ द्या, तुमच्याकडं माल काय? तुम दोघा मग फरक पडी झाले का हो? इथला लोकेश मग माल मोताला राहिले का तुझ?
हा?
बाई मला इथला लोकेश मग मोताला राहिले तू.
तसं नाही, भाषा वेगळी आहे तिची.
आतून मग बाई मा मोताला तू विचार भाऊ.
माल काय तुमच्याकडं म्हणजे?
तुले तुले मी म्हणे मुत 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 म्हणे काय
हो हो हो, मला बी म्हणे मोत मोत म्हणजे दूध.
दूध. बर बरं तुला बोलता येत नाही का?
आ आ
हा बोलता येत नाही वाटत.
आ आ आ आ आ आ
मग तुला ऐकूयास? तिने माय ना खेळ बोलता बी येत नाही, ऐकू बी येत नाही.
आ आ
भाऊ रे, अरे मुखी रे काका, बोलता बी येत नाही, ऐकू बी येत नाही.
हो. मी तर तेच बोललो तुला अगोदर. हा, त्याला विचार बरं.
जुना लोकच नाही म्हणे मुखी तरी आत्मा बोम म्हणे म्हणजे मजाच येत नाही आधी. बरं बाई, तुला लगन व्हायला का? लगन लगन बी समजत नाही.
आ
हा लगन एक दिवस पहिले हा येत राहत चांगली पडदा टाक देतात, मग बाया बोलावतात, चौरंग पाटला टाक देतात, नवरदेव नवरीले आंगले आहेत लावतात, आंगले आहेत आंगले आहेत आहेत चौरंग पाटलं नवरदेव नवरीले असं मंडप मा आंगले आहेत लावतात, आंगले आहेत आहेत.
आ आ आ आ
आणि मग जागा सोडणं पडत नाही एक बी.
आ
हा वाजरतात खपडम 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 डीजे डीजे खप्पम खप्पा खप्पम खप्पा.
प्रॉब्लेम नाही. हा?
दारू पित डीजे वाजतात ना रातले, लोके नाचतात. हा दिसता खप्पम खप्पा डीजे वर डीजे वर.
हा? डिस्टर्ब डिस्टर्ब.
हा
नवा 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 नवा
लोचन धराले ना आमने सत्तावती व नवा नाही सत्तावती.
नवा नवा नवा
बरं आपा
अरे बाबा, ती भाषा कोणती? तू काय बोलतो?
तुम्ही बात लावला होता ना? नाही नवा नाही ना अक्का, आमने सत्तावती ओपनले सत्ता साडी होती ना बा आपण आज.
नवा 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 आ नवा नवा नवा.
हा नवा अरे बोमन ध्यान मा आबाव. अरे ते नवराला नवा म्हणस रे काका, तो माणूस ते किसन मन ध्यान महिना ते.
आ नवा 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 पिता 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 पिता
हा ना बरं. हा हा पिसा पिसा पैसा म्हणो काका
पिता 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 नवा नवा पिता पिता.
हा नवर नवरान पैसा देना तू पैसा.
आ नवा पिता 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 नवा.
मी बी दे मी बी देस तुले कितला लागत तुले?
आ आ नवा.
तू दहा रुपये मग बाकी की मी शंभर देस तुले, चाल तिकडे. नाही बरं एक काम कर.
आ
बरं तुले नवरा तर नवरा, मग तो नवरा काय काम करस? ओ आका, ओ आका, ओ बहीण रडी का बरं नाही तुले नवरा येईल सर म्हणे.
नवा.
हा हा तू तर तू तर म्हणे पायवर पाय ठेवून मन मन ठेवू का? हा हा हाय तुले नवरा विचार का टाकला पोरेसला माहिती ठेवायला लावा म्हणे.
हाय हाय
हा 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 I I I
hi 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 P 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
हार ना तुटी जाते ना आका.
P P P P.
नाही हार ना तुटी जाई म्हणत. तू एक काम कर ना, हार ना दाबाना वाट ना घेर धरस का तू? बरं एक काम कर.
हा हा हा
हा हा हा हा
P P P P P P.
हा आबा आता हे रे भाऊ ती म्हणत तुला नवरा काय काम करत?
हा हा ऐंग ऐंग बुर बुर तुले बाई ना तुले गंधा पटकना हार न तिकडे का इकडे का रे?
ती म्हणे हा आईन आईन बुर्र बुर्र पिपी ती कर ते भाऊ. बरं बाई खरं सांग ना. हा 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 हा
नवा नवा आडी पडी आडी पडी आडी पडी नवा नवा आडी पडी आडी पडी
आबा आडी नाही पडी म्हणा, नाही ते चित्ती पडी म्हणा.
आडी पडी म्हणजे काय?
नवा नवा आडी पडी आडी पडी आडी
आडी नाही पडी, अशी उबडी पडी उबडी पडी.
नवा आडी पडी आडी पडी
आडी पडी नाही अशी चित्त.
नवा आडी पडी
आडी नाही गाडी बंद पडी, आपण तेरो तिन्ही जणीची लुटी काढी.
नवा आडी पडी आडी पडी.
हा भाऊ आता हे भाऊ अरे उन्हा मना ध्यान मा काका इथला कल्पता काबर करा नी.
हो. काय नाही. हा
तिना नवरा गाडीना ड्रायव्हर होता, तिना नवरा गाडी चालाय नागात तर चाळीस गाव, तिना नवरा गाडी चालाय नागात कडून एक गाडी उनी, चाळीस गाव कडून एक गाडी उनी, भडगाव मा ऍक्सिडेंट जाय म्हणे.
बरं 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 बरोबर बरोबर. हा हा हा.
बाई नका गाडी आथही होईल तथही होईल ना भडका मका बाग शेतान होईल.
काय ना ड्रायव्हर होता रे भो.
ड्रायव्हर होता का?
हा.
नवा नवा.
हा, आडी पडी आडी पडी उन मन ध्यान मा आडी पडी तू आहे ना काय आडी पडी घालती ना बहुत थंडी.
आ
अरे आडी नाही पडी, एकदम जोर जोर मा थंडी पडी, अशी वाकडी कर राहिली ती. बरं मी काय म्हणतो, नवरा मरी ग्या मग काही पोरे सोरे होतील तुले?
आ आ आ आ आ आ आ आ उलुलु पुलुलु वा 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 आ
तीन पोरे. हा ओ my. हा बाईने मुकी तर मुकी चांगला पसारा बी वाढाय ठेवले मग तो तर नवरा तिना मरी गया पण साला उपकार वाढाय गया.
अरे अरे काय?
अरे तीन पोरे सहावा गणपती बाप्पा बठाडे झाले, सहा महिना ना गणपती बाप्पा.
अरे अरे वाईट परिस्थिती झाली.
हो बर भाई, नवरा मरी गया, पोरे दाखला दाखला आहेत नाही र- आकार रडू नको.
आ नवा नवा.
आडी पडी उबडी पडी होई गे ते. मी काय म्हणणार तू नवरा मरी गया, पोरे दाखला दाखला, मला असं म्हणणं होतं हा, पाचवा महिना हा असा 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 माझा होई जायला ना ते इथलं.
आ आ आ आ आ आ आ
मी काय म्हणणार तू नवरा बी मरी गया, पोरे बी दाखलाय, मला असं म्हणणं होतं मला नवरा करले
आ आ आ आ मला नवरा करशील का? नाले कुठले बेशरम मूर्ख निर्लज्ज.